एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा मित्रांनो सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे प्रभाग क्रमांक दहा मधून महत्वाचा मुद्दा घेऊन पोपटराव जेजुरकर निवडणूक रिंगणात सविस्तर वृत्त असे नाशिक मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तरुणांसाठी महिलांसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि प्रभागाचा खरोखर सर्वांगीण विकास करण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे प्रभाग क्रमांक दहामधून श्री पोपटराव जेजूरकर यांनी उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे ही निवडणूक त्यांच्यासाठी पहिलीच असल्याकारणाने त्यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे त्यांनी सर्वतोपरी सामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी लढण्याचा जणू संकल्पच केलेला आहे यावेळी जेजुरकर यांनी बोलताना अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले कर, मी पोंकटराव जगन्नाथ जेजूरकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट माझी निशानी आहे घड्याळ अनु आहे आहेत तीन मी या निवडणुकीत उभा आहे आणि या निवडणूक उभा राहायचं तर मला नागरिकांनीच बळजबरी केली कारण मी ज्यावेळेस हंडा मोर्चा काढला होता तर त्यावेळेस त्या हंडा मोर्चामध्ये आम्ही जेव्हा त्या अधिकाऱ्यांना मिळ भेटलो तर तेव्हा अधिकारी सहज सांगायचे तर तुमच्या प्रभागामध्ये आम्हाला काम करण्यासाठी भरपूर वाव आहे परंतु तुमच्याकडून पाहिजे तसं ते आमचे लोकप्रतिनिधी त्यांनी पाठपुरावा होत नाही त्यामुळं ते कामं होती नाही तर त्यावेळेस आम्ही सांगितलं अधिकाऱ्यांना का बा तुम्ही जर कधी आमच्या इथं जर कधी आमचा पाईपलाईन टाकली तर आम्ही तुमचा नागरी सत्कार करू बाकी जा, ते परिस्थिती जाऊ द्या ते नगरसेवक जाऊ द्या कोणी जाऊ द्या पण आम्ही तुमचा नागरिक सत्कार करू ते पण एकदम जंक्शन जेणेकरून इतर अधिकाऱ्यांनी विचार केला पाहिजे का बा असं काम केल्यानंतर अधिकाऱ्यांचा सत्कार होतो आणि नगरसेवक कुठले मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीमध्ये उभे आहे काय सांग नेन तर तुम्हाला पाण्याचा मुद्दा दुसरं का ज्येष्ठ विरुंगुळा केंद्र आता हे ज्येष्ठ नागरिक किती वेळेस बोलतात कामाला काय म्हणून कुठंतरी विरंगा केंद्र मिळालं पाहिजे भेटलं पाहिजे तर आम्ही त्यावेळेस सांगतो का बा कोणता एखादा ओपन बेस असेल त्या ओपन प्लेसमध्ये जर जे आपले ज्येष्ठ नागरिक आहे जे रिटायर झालेले तर ता त्यांना कुठंतरी असं विरंग केंद्र पाहिजे त्यांची खूप दिवसाची मागणी पण ती पण त्यांची पूर्ण झाली नाही ते आल्या आल्या पहिले मी तेवढं ते काम करणार का जेणेकरून त्यांना असं घरातच बसून बसून बोर होतं तर ते विरोध केंद्रामध्ये येतं एक दहा ज्येष्ठ नागरिक जमले ते विचार घेवाण होती आणि ज्या वयामध्ये माणसाला एक एकांतपणा असतो तो तो निघून जातो आणि तो तो ज्येष्ठ नागरिक त्यांना असं एक चांगलं वाटतं तयार केंद्र करणार त्यानंतर भूमिगत घटात आता विचार करा का जर कधी त्या भूमिगत तारा ता म्हणजे ज्या विद्युत तारा तर मागे आता एक घटना घडली त्या घटनेमध्ये एका व्यक्तीचा जीव गेला त्या डीपीला तर ह्या ज्या गोष्टी ह्या झाल्या नाही पाहिजे त्या टीपीला काहीतरी संरक्षण असं केलं पाहिजे जाईचं त्याच्यानंतर ज्या तारा ओतून जातात त्याचा सगळ्या भूमिगत केल्या पाहिजे काहीतरी ना का नागरिकांचा कोणता जीव जाणार नाही तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या प्लॅनमध्ये करून ठेवलेलं आहे का कसा विकास आराखडा तयार करायचा का आपल्या प्रभागासाठी तर त्या हिशोबाने आणि राहिला एक महत्त्वाचा प्रश्न का बघा तुम्ही आता का आपण काही सणवार असला काही असलं का शिवनगरची गर्दी आहे विचार करावा लागतो का नगर जावा की नाही जावा कारण इतकी ट्रॅफिक होते का अर्धा अर्धा एक एक तास लेट होऊन जातो माणूस तिकून तिकडं जायला तर माझ्या याच्यामध्ये त्या आराखड्यामध्ये एक आहे का अंबिका स्वीट ते सातमावली स्टॉप तिथपर्यंत उड्डाणपूर तो इतका महत्त्वाचा आहे का म्हणजे तिकून येणारा जो आहे का जो शिवाजीनगरला जायचं आहे श्रमिक नगरला जायचं आहे तर तो वर्च्यावरून निघून जाईल म्हणजे ती जी ट्रॉपिक आहे ती वारच्यावरती निघून जाईल परती कुणी येणारा कोणीला सातपूर जायचं की जायचं तर तो पण वरच्यावर निघून जाईल म्हणजे त्याला अशोक जो मेन स्टॉप आहे किंवा भाजी मार्केटचा तो त्याच्यात तिथं जायची गरजच पडणार नाही जेणेकरून त्याचा जो वेळ जातो दररोजचा अर्धा अर्धा एक एक तास लेट होतो इकडे तिकडे जायचं तर त्या वाचन त्या नागरिकांचं त्या नागरिकांना तर फार गरजेची गोष्ट आहे परंतु आत्तापर्यंत कोणी असं काही प्लॅनच केलेलं नाही आपल्या डोळ्यासमोर समोर दिसत आहे तरी होत नाही तरुण मुलं असो किंवा मग महिला आ, मुली असो त्यांच्या कामाला हाताला काम नाही याबद्दल आपली कशी योजना असतात काय हो बघा ना तुम्ही आता मुलं जे असतात काही यांना गुन्हेगारीकडे वळतात किंवा व्यासनाकडे वळतात त्याच मुलांना जर कामधंदा दिला चांगला दोन पैसे भेटले त्यांना तर ते त्याचा त्या चांगल्या कंपन्यामध्ये कामाला लागलं लागलं आपल्या जवळ एम आय डी शिवाय दोन दोन बेग सोडून सातपूर एम आय डी एम आय डी शिवाय एवढं सगळं असताना आपल्या युवकांना रोजगार मिळत नाही आणि बाहेरचे युवक येतात युपी एम ये पी इकडून तिकडून बाहेर गावून येतात आणि त्या लोकांना इथं नोकरी लागते मग आपल्या इथं मुलांना का नोकरी लागत नाही आज मुली भरपूर शिकलेले आहेत त्यांना पुण्याला जावं लागतं मुंबईला जावं लागतं काय तिकडे जायची गरज पडते मग तुमचा महत्त्वाचा अजेंडा काय असणार आहे रोजगार निर्मिती महत्वाचा अजेंडा राहणार आहे उड्डाणपूर महत्वाचा अजेंडा राहणार आहे त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न महत्वाचा राहणारी तर रस्ते आज रस्त्याची परिस्थिती बा काय आवा तुम्ही गेले पण त्या तुम्ही तो बघा तुम्हाला म्हणजे अक्षरशः नागरिक इतके व्हाय त त्यांच्या टू व्हीलर फोर इतकं मेंटेनन्स निघतं तर त्यांचा असा प्रश्न उभा राहतो का त्या गाड्यांचा हफ्ते भरायचे का मेंटेनन्स करायचं त्या रस्त्यामुळं म्हणजे काय एक तर कसं तरी माणूस हफ्ते भरून भरून गाडी घेतो ते करतो कसं एक सर्वसाधारण तिथेच एक गणित असतं मग तुम्ही आता मतदारांना काय आवाहन करणार आमच्या मतदारांना एकच आवाहन करतो फक्त एवढ्या वेळेस मला निवडून द्या तुम्ही उभं केलंय एकदा निवडून द्या बघा तुम्ही जर मी पा पाच वर्षात काय पलट नाही केलाय दहा नंबर प्रभागाचा तर मग बोला त्या पुढे तुम्ही तुमच्या पुढे सुद्धा येणार नाही मग मागायला ना। जर कधी नाही झालं प्रभागाचा विकास तर धन्यवाद एस पी न्यूज साठी प्रतिनिधी सोहेल खान सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद